तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या Only Truck Driver YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आपल्या मंजुळाचं थोडं हवा लीक होत होती म्हणून ह्या बघा काही बुस्टर खोललं आहे आणि आपण आलेलो आहे थेट कराडमध्ये फाइव स्टार ट्रक गॅरेज आजिमबाईच्या गॅरेजला. तर तुम्ही पाहू शकता, तर असं भरपूर जागा पण आहे आणि आजिमबाई पण हे उभं आहेत. तर हे फाइव स्टार ट्रक गॅरेज कराड, आजिम मिस्त्री. नमस्कार.
उद्योग आहे.
तर अशी भरपूर गाड्या लावायला पण जागा आहे, तुम्हाला मी दाखवतो. तर इकडं आपले फिरोजभाई काम करतात. फिरोजभाईने काय खोललंय काय माहीत. तर हे इथं फिरोजभाई काम चालू आहे.
लाईनिंगचं बघते.
फिरोजभाई काय खोललंय?
हा फोन नाही.
होय, तर हवा काही काम चालू आहे असं आणि एक नंबर काम. कधी पण चालू असतंय, कधी फोन करा, काहीच अडचण नाही. आणि भरपूर जागा आहे बरं का गाड्या पण लावायला. हे चाचा तर पाट्यावाले पण इथं आहेत. महाराष्ट्र गॅरेज सगळं काम जागची जाग्या होत आहे हो. हे महाराष्ट्र गॅरेज.
पुढे पाठवायला करता ए अशी बाई पैसे त्याचा बी कर जरा व्हिडिओ.
हा तर इथं पूर्ण काम होतं बरं का, जागच्या जागेवर गाड्याचं काही टेन्शन नाही. ह्या बघा इथं वेल्डिंगचं काम चालू आहे, हे ते पाहू शकता तुम्ही.
ए, काय करायला लागलंय?
हो काय नाही, चालू द्या. हे बघा जागची जागेवर सगळं काम होत आहे. ही आपली सत्तावीस पंचेचाळीस मंजुळा.